नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
एकच नंबर प्लेट लावली दोन दुचाकींना, दुसऱ्या दुचाकीचा अपघात, पहिल्या मालकाची चौकशी. गारगोटी सेनापती कापशी, तालुका कागल इथं HSRP number plate बनवण्याचा परवाना असलेल्या आणि दुचाकीचा सब डीलर म्हणून काम करणाऱ्या विक्रेत्याच्या बेफिकीर बेकायदेशीर कारभाराचा धक्कादायक प्रकार उघड झाला. जुन्या दुचाकीसाठी तयार होणारी नंबर प्लेट त्याच विक्रेत्यानं नवीन दुचाकीला बसवून ग्राहकांची उघडपणे फसवणूक केली. या चुकीच्या नंबर प्लेट असलेल्या गाडीचा झालेल्या अपघातात मोलमजुरी करणाऱ्या तरुणाचा मृत्यू झाला. मूळ नंबरधारकाला पोलीस ठाण्यात स्पष्टीकरण द्यावं लागलं. मुरगुड तालुका कागल येथील ऋषिकेश बोरगावे यांनी 11 ऑगस्ट 2025 रोजी जुनी गाडीची क्रमांक MH 10 AH 1040 HSRP number plate बनवण्यासाठी कापशीतील परवानाधारकांकडे अर्ज केला होता. पावतीवर 29 ऑगस्ट ही नंबर प्लेट मिळण्याची तारीख देण्यात आली. 29 तारखेला बोरगावे यांनी संबंधित संस्थेला फोन करून नंबर प्लेट बाबत विचारणा केली, मात्र त्यांनी 4 दिवसांनी मिळेल असं सांगितलं. दरम्यान देवर हिप्परगी, तालुका सिंदगी, जिल्हा विजापूर येथील तरुण मिथुन पंडित डालेर, वय 29, हा मोलमजुरीसाठी सध्या कासारी, तालुका कागल इथं आपल्या कुटुंबासह राहत होता. त्याने कापशीतील संबंधित एजन्सीकडून नवी दुचाकी खरेदी केली. या गाडीला MH 10 AS 1040 हा क्रमांक असलेली HSRP number plate बसवण्यात आली. मात्र हा क्रमांक ऋषिकेश बोरगावे यांच्या जुन्या दुचाकीचा होता. याबाबत मिथुन डालेर आणि ऋषिकेश बोरगावे हे दोघी अनभिज्ञ होते. या नवीन दुचाकीचा 11 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8च्या सुमारास गारगोटी गडहिंग्लज रस्त्यावर पांगिरे, तालुका भुदरगड जवळ चुकीच्या दिशेने येणाऱ्या ट्रॅक्टरची धडक बसून मिथुन डालेर जागीच ठार झाले. अपघातानंतर पोलिसांनी दुचाकी जप्त करून तपास सुरू केला. गाडीवरील क्रमांकावरून मालक म्हणून ऋषिकेश बोरगावे यांचं नाव आढळताच पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी बोलावलं. त्यांनी पावतीसकट संपूर्ण माहिती दिल्यावर पोलीसही अवाक झाले. या प्रकरणात एका गाडीची नंबर प्लेट दुसऱ्या गाडीला लावण्याचे प्रकार या सब डीलरकडून मोठ्या प्रमाणात झाले असावेत, असा संशय मृत मिथुनचे वडील पंडित सिद्धराम डालेर यांनी व्यक्त केला. या विक्रेत्याशी संपर्क केला असता प्रतिसाद दिला नाही.